माझं नाव सायली. भैरवाडा गावाच्या काठाला आमचं छोटंसं घर. घराच्या अंगणात तुळशीचं कुंड आणि त्याच्याभोवती पिवळ्या फुलांची माळ. आई सकाळी तासनतास घर आवरत असे. बाबा शेतात कधी बैल सांभाळत तर कधी उसाला पाणी देत. आणि मी मी मधलीच, ना फार बोलकी ना फार अबोल. माझी आई म्हणायची, "सायली, तू जरा जास्तच शांत आहेस. कधी कधी वाटतं तुझं मन कोणत्या जगात फिरतंय." पण माझ्या मनात मात्र एकच दुनिया होती. माझं घर, आई, बाबा आणि माझं छोटंसं शांत आयुष्य. लग्नाचा विषय कधी निघाला नव्हता माझ्यापुढे. पण एक दिवस बाबांनी शांतपणे सांगितलं, "सायली, एक मुलगा बघायला येतोय. गावातलाच आहे. समर्थ नाव आहे त्याचं." आणि माझ्या हृदयात धस झालं. आणि माझ्या मनात विचारचक्र सुरू झालं, मी तयार आहे का माझं आयुष्य कोणाच्या हातात द्यायला? एक अनोळखी माणूस. मी लग्नानंतरचं नातं निभावेल का? मला जपता येईल का? पण बाबांच्या समोर असं काही बोलण्याचं माझ्यात धाडसच नव्हतं. तेव्हा मी गप्प लग्नासाठी तयार झाले. समर्थ आणि त्यांचे आई-वडील आमच्या घरी आले. समर्थ शांत, साधे, सरळ. डोळ्यात एक विचित्र स्थिरता, पण त्यांच्या नजरेत गोडवा होता. मी चहा घेऊन गेले तेव्हा माझे हात थरथरत होते. त्यांनी एकदाच माझ्याकडे पाहिलं, जणू माझ्याबद्दल काहीतरी वाचल्यासारखं. आणि त्यांच्या आईने विचारलं, "सायली, तुला काय आवडतं?" तेव्हा मी हळू आवाजात म्हणाले, "लिहायला आणि वाचायला." तेव्हा समर्थ शांत हसले. तेव्हा मी मनात म्हणाले, का हसले? टोमणा की खरंच माझं बोलणं आवडलं म्हणून? आणि त्या भेटीनंतर माझं लग्न ठरलं. माझं लग्न आणि माझ्यातली धडधड मला बेचैन करत होती. लग्नाचा दिवस आला. सकाळची ऊब, मंडपातले दिवे, लोकांची गर्दी आणि मी मिरवणुकीत उभी होते. आणि मनात एकच प्रश्न होता, ज्याच्याशी मी एक तासही नीट बोलले नाही, त्याच्यासोबत आयुष्यभर कसं जगू? मंत्रोच्चारात त्यांचा हात माझ्या हातात आला, थंड पडलेला पण स्थिर. तेव्हा मी वर बघितलं तर ते हलकं हसले. तेव्हा मी माझ्या मनात पुटपुटले, हे हसतात, पण तेही माझ्यासारखेच घाबरलेले असतील का? आणि आमचं लग्न झालं. आम्ही देवाचं दर्शन घेऊन आलो आणि एक दिवस आमची सुहागरात आली. खोलीत फुलांचा गंध पसरलेला होता. दिवा मंद चालत होता आणि मी एका कोपऱ्यात बसलेली, ओठ चावत. मनात खूप भीती होती. समर्थ हळूच पुढे आले आणि म्हणाले, "घाबरू नको. मी काहीही जबरदस्ती करणार नाही. आज आपण फक्त बोलू, ओळख वाढवू. आयुष्यभर सगळा वेळ आपल्याकडे आहे." त्यांचा आवाज खूप मऊ होता, जणू कुणीतरी माझ्या मनावरून हात फिरवला असा. मला त्या रात्री पहिल्यांदा जाणवलं, कदाचित ते वाईट नाहीत, कदाचित माझ्यासाठी योग्य आहेत. त्यांनी दिवा बंद केला, पण माझं मन मात्र उजळलं होतं. नवीन घर, नवीन लोक आणि मध्येच हरवलेली माझ्या सासूबाई थोड्या कडक. त्यांचा स्वभाव समजायला मला वेळ लागणारच होता.
मी दिवसभर कामात व्यस्त, पण मनात नेहमी भीती होती. माझ्याकडून चूक होईल का? सासूबाई रागवतील का? समर्थला वाईट वाटेल का? समर्थ दररोज ऑफिसला जाताना मला म्हणायचे, काही पाहिजे असेल तर फोन कर, मी आहे. त्यांचे ते दोन शब्दच होते, पण माझ्यासाठी त्यावेळी संपूर्ण आधार होते. त्यांनी कधी थेट माझ्याकडे लक्ष दिलं नाही, पण त्यांच्या हावभावातून, नजरेतून मला जाणवत होतं, ते मला पाहतात, माझा अंदाज घेतात, मला वेळ देतात. आमच्या लग्नाला आठ दिवस झाले होते, तरीही त्यांनी मला स्पर्शही केला नाही. आणि एक रात्री माझ्या पोटात अचानक कळ आली, कमरेत जळणारी वेदना. तेव्हा मला कळालं, मासिक पाळी आली आहे. नवं घर, नवे लोक, मला लाज वाटत होती. माझ्यात काही सांगण्याची हिंमत नव्हती. मी बेडवर वाकडी होऊन बसलेली, ओठ चावून, वेदना दाबत. तेव्हा समर्थ हळूच म्हणाले, सायली, काय झालं? मी डोळे खाली केले आणि म्हणाले, काही नाही. पण त्यांना कळालं होतं. त्यांनी माझ्या चेहऱ्याकडे, माझ्या चालण्याकडे बघितलं. मग शांतपणे म्हणाले, तुला पाळी आली आहे ना? तेव्हा मला जाणवलं, जणू कुणीतरी माझं मन उघडं केलं. माझ्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा मी म्हणाले, तुम्हाला कसं कळालं? ते हलकं हसले आणि म्हणाले, आईला फार त्रास व्हायचा. मीच तिची बॉटल भरायचो, तिची काळजी घ्यायचो. याची ओळख आहे मला. आणि ते बाहेर गेले आणि पाच मिनिटात परत आले. त्यांच्या हातात गरम पाण्याची बॉटल, कोमट पाणी, आयुर्वेदिक पेन रिलीफ आणि पॅड्स होते. मी थक्क झाले आणि म्हणाले, हे सगळं? तेव्हा ते म्हणाले, तू माझी आहेस ना, तुला दुखू नये म्हणून आणलं. त्या क्षणी माझं हृदय त्यांच्यासमोर थेट झुकलं. ते माझ्या बाजूला बसले. माझ्या पोटावर बॉटल ठेवून म्हणाले, शांत राहा, मी आहे ना. तेव्हा मी रडले. माझं मन मोकळं झालं. मला वाटलं मी एकटी आहे. तेव्हा ते म्हणाले, तू एकटी कधीच नव्हतीस. त्या रात्री मी पहिल्यांदा त्यांचा हात धरला, जोरात, जणू त्यांना सांगितलं, मला तुमची गरज आहे. पाळीचे दिवस गेल्यावर आमचे बोलणं वाढलं. आम्ही रात्री दोघं छतावर बसायचो. आकाशात चांदण्या चमकत होत्या, थंडगार वारा वाहत होता. तेव्हा मी म्हणाले, त्या रात्रीची तुम्ही घेतलेली काळजी विसरता येणार नाही. तेव्हा समर्थ शांतपणे म्हणाले, ते काही विशेष नव्हतं. प्रेम म्हणजे हळूहळू वाढतं, जबरदस्ती नसते. आणि ते माझं कर्तव्य होतं. माझे गाल लाल झाले. मी म्हणाले, आपल्यामध्ये प्रेम वाढतंय. तेव्हा ते फक्त हसले, पण त्या हसण्यात माझ्यासाठी एक संपूर्ण जग होतं. कधी माझं डोकं त्याच्या खांद्यावर, तर कधी त्यांचा हात माझ्या केसात. न बोललेलं पण जाणवणारं प्रेम. आणि एके दिवशी मीच विचारलं समर्थला, आपल्या त्या नात्याबद्दल. तेव्हा ते मध्येच म्हणाले, तुझ्या मनाला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा.
तेव्हा माझ्या डोळ्यातून पाणी आलं, आनंदाचं. तेव्हा मी म्हणाले, आज मला भीती नाही. त्या रात्री आम्ही एकमेकांना जपलो, सन्मानाने, विश्वासाने आणि प्रेमाने. काही दिवसानंतर पुन्हा पाळी आली. यावेळी मी घाबरले नाही. मी त्यांना सांगितलं, समर्थ, पुन्हा तेच दिवस. ते फक्त हसले आणि म्हणाले, मी आधीच तयार आहे. तेव्हा मी मनात म्हणाले, हीच का लग्नानंतरची प्रेमाची खूण, जेव्हा वेदनेतही तुझ्या बाजूला शांतपणे कोणी उभं राहतं. त्यांनी माझ्या केसांवर हात ठेवला आणि म्हणाले, माझं सगळं आयुष्य असेल तुझ्यासोबत. तेव्हा मला कळालं, मी योग्य ठिकाणी आले आहे, योग्य माणसासोबत योग्य नात्यात आले आहे. लग्नानंतरचं प्रेम मोठ्या क्षणातून नाही, तर रोजच्या छोट्या छोट्या काळजीतून वाढतं. कधी गरम पाण्याची बॉटल, तर कधी माझ्या डोक्यावरचा अलगद स्पर्श, तर कधी माझ्या समोर बसून शांत ऐकून घेणं, कधी फक्त एवढंच म्हणणं, मी आहे. मला जाणवलं, प्रेम म्हणजे परफेक्ट क्षण नाहीत. प्रेम म्हणजे योग्य माणूस आणि मला माझा योग्य माणूस मिळाला आहे. शांत, स्थिर आणि शब्दांपेक्षा कृतीतून प्रेम करणारा. हे असतं लग्नानंतरचं प्रेम, जे आपल्याला जाणवतं समजुतीतून आणि कृतीतून.